ऐसा रेड लाइट एरिया, झोपड़पट्टी, वैसे सब एरिया से आते। तो मैं अपने ऐसे झोपड़पट्टी में से आता हूँ, तो उधर मेरा इंटरव्यू हुआ मेरे माँ बाप का। गंदी हरकत करता था, गंदी चीज़ें करता था, गालियाँ देता था, सिगरेट पीता था, मगर जब से SMI में आया वो सुधर गया।
के नीचे रहता हूँ, एक मेरा झोपड़ा घर है, वैसा मैं रहता हूँ, वो जगह में रहता हूँ। वो जगह से मैं घर के मतलब एक ऐसा लेवल मिला मेरे को।
ट्रान्सजेंडर कम्युनिटी आहे. हे सगळं निश एरियाज आहे, ते आम्ही टॅप करते, कारण हे खूप खूप क्राईम इन्फेस्टेड एरियाज आहे. तर करते, पण आम्हाला खूप फंडचा गरज आहे आणि खूप आम्हाला मदत पाहिजे, आम्हाला व्हॉलंटियर्सचा गरज आहे.
football खेळणारी ही मुलं आहेत झोपडपट्टी आणि रेड लाईट भागात राहणारी. गुन्हेगारी, नशेखोरीसारख्या चुकीच्या मार्गाला लागलेल्या या तरुणांना फुटबॉलच्या मैदानात भविष्य गवसलंय. SMI स्वभाव से खेलो या संस्थेशी जोडले गेल्यानंतर या तरुणांच्या मानसिकतेत आणि स्वभावात बदल झाला.
मेरा गेम पहले से बहुत इम्प्रूव है। मैं पहले बॉल टचेस भी नहीं कर पाता था, अभी मैं नेशनल भी खेल के आ चुका हूँ, नासिक में गया थे। और पहले से मतलब मैं ऐसा रेड लाइट एरिया, झोपड़पट्टी, वैसे सब एरिया से आते। तो मैं अपने ऐसे झोपड़पट्टी में से आता हूँ, तो उधर मेरा इंटरव्यू हुआ मेरे माँ बाप का। मेरा इंटरव्यू हुआ तो मेरे माँ बाप को मेरे पे गर्व हुआ कि मैं इतना कुछ किया कि मेरे घर पे इंटरव्यू लेने आए। तो वही SMI में आके मैं पहले गंदी हरकत करता था, गंदी चीज़ें करता था, गालियाँ देता था, सिगरेट पीता था, मगर जब से SMI में आया वो सुधर गया और एकदम अच्छा इंसान बन रहा हूँ, और भी अच्छा इंसान बनना है मेरे को और ऐसे ही आगे बढ़ना।
पहला मतलब एक छोटा घर का कले हूँ, इतना ज़्यादा मैं अमीर भी नहीं हूँ, छोटे घर का मतलब बंदा हूँ जो मैं ब्रिज के नीचे रहता हूँ। एक मेरा झोपड़ा घर है, वैसा मैं रहता हूँ, वो जगह में रहता हूँ। वो जगह से मैं घर के मतलब एक ऐसा लेवल मिला मेरे को, मतलब ऐसा पता भी नहीं था मेरे को ऐसा NGO, ऐसा ऐसा मैं ऐसा NGO जो ऐसा एक लीडर मतलब एक ऐसा स्वभाव हमारा चेंज कर देगा। पहला अलग अलग काम करता था, बहुत गलत गलत काम करता था और लड़की लोग को काम गलत और लड़की लोग को साथ में नशा, गुटखा, सुपारी ये गुल करता था मैं। वो जगह से मेरे को कैसे बदलाव लाया और क्या चीज़ से मैं बदलाव लाया, तो मतलब ऐसे एक NGO जो मतलब SMI हमारा जो SMI का एक ऐसा रूल है जो पूरा उसके साथ football के साथ मेरा पूरा स्वभाव चेंज करता है, वैसा एक वैसा होता। तो वो जगह से अभी हम लोग फुटसल चैम्पियन वो खेल के आए नेशनल, तो बहुत अच्छा लगा। अभी वर्ल्ड कप को मेरा तैयारी भी हो रही है, वो भी बहुत अच्छा लगा मेरे को।
या सर्व मुलांना एकत्र आणणं सोपं नव्हतं. स्पोर्ट्स मेंटरिंग इन्फ्युजन म्हणजेच SMI संस्थेचे संस्थापक जेसन जोस यांनी चुकीच्या मार्गाला गेलेल्या तरुणांना खेळाच्या माध्यमातून एकत्र आणण्याचं काम केलंय.
माझं नाव जेसन आहे, जेसन जोस. मी इकडे मुलुंडला राहते आणि हे माझा स्पोर्ट्सचा एक संस्था आहे. आमचं ते नाव आहे स्पोर्ट्स मेंटॉरिंग इन्फ्युजन, SMI बोलते. आणि हे असा संस्था आहे ते फक्त खेळ नाही होते इकडे, इकडे त्यांचा स्वभाव बदल्यासाठी आम्ही काम करते. ते खेळद्वारा आम्ही स्वभाव बदल्यासाठी करते. तर आम्ही जे मुलांबरोबर करते ते रेड लाईट एरियावर रेड लाईट एरियाचे मुले आहे, स्ट्रीट स्लम्सचं मुले, जुवेनाईल होम्स, ते मुलांचं जेल आहे तिकडे जाते आम्ही, ट्रान्सजेंडर कम्युनिटी आहे, हे सगळं निश एरियाज आहे ते आम्ही टॅप करते, कारण हे खूप खूप क्राईम इन्फेस्टेड एरियाज आहे. तर त्यामुळे आम्हाला क्राईम रिड्यूस करायचं आहे. आणि ते जेंडर बेस्ड व्हायलन्सचं स्टॅट्स आम्ही बघितलं तर ते खूप दुःखी वाटतं ते बघून, कारण मुलींवर कसा अत्याचार होते, कसा त्यांना रिस्पेक्ट हे नाही मिळते. तर त्यामुळे आम्ही ते स्पोर्ट्सबद्दल ते कसे ते रिस्पेक्ट आणि व्हॅल्यू करायचा मुलींना यंग एजवरून, ते आम्ही करायला ते पूर्ण प्रयत्न करते. तर आम्ही त्यांना प्रोफेशनल स्पोर्ट्स फॅसिलिटी असा जागेवर त्यांना घेऊन त्यांना top quality jerseys, gears, FIFA pro quality football असं सगळं आम्ही त्यांना देऊन त्यांचं हे परिवर्तन करतो. असं खूप लोक आहे, असं खूप मुले आहे जे ज्यांचं जीवन संपूर्ण बदललं आहे, त्यांच्या एरियावर ते असं सुपरस्टार झालं आहे. ते नॅशनल चॅम्पियनशिप खेळलं आणि ते आता वर्ल्ड कपचा आता तयारी करते. पण आम्हाला खूप फंडचा गरज आहे आणि खूप आम्हाला मदत पाहिजे, आम्हाला व्हॉलंटियर्सचा गरज आहे, आम्हाला एक 8 to 9 seaters car पाहिजे त्यांना ट्रॅव्हल करायला, कारण आमचा मुलींचा बॅच आहे, त्यांना ते खूप चॅलेंजिंग एन्व्हायरमेंट वरून येते, तर त्यांना तर खूप त्रास आहे तिकडून यायला. तर आम्हाला एक कार असणार तर त्यांना पिकअप करून ते पण येऊ शकते, ते पण कंटिन्युअसली प्रॅक्टिस करू शकते. ते आता खूप सगळीकडून आम्ही इतके एरियामध्ये जाते, खूप चॅलेंजिंग आहे. पहिला अगोदर आम्हाला खूप त्रास होते ते कारण ते तिकडे ते एरियामध्ये ते कसा माझा जीव पण खूप रिस्कमध्ये होता त्यावेळी. पण आता ते पॅरेंट्सला ते ट्रस्ट बिल्ड झाले, ते म्हणते की आमच्या मुलांचं लाईफ कसं चेंज झालं, ते आता गालीगलोच नाही करते, ते शिवाय नाही देते, ते संपूर्ण ते त्यांच्या स्कूलवर ते रेग्युलरली आहे, रेग्युलर जाते, ते ॲडिक्शन्सवरून बाहेर आलं, ते चैनी, गुटखा, सिगरेट, ड्रग्ज हे सगळं ते तिकडून बाहेर आलं. तो असा खूप आणखीन टेस्टिमनीज आहे आमचा, साक्ष आहे आमच्याकडे. ते त्यांचा लाईफ बदलायसाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करते ते.
जोस यांच्यासोबत आज अनेक तरुण तरुणी जोडले गेलेत. या मुलांना खेळाच्या माध्यमातून योग्य मार्गावर आणण्यासाठी जोस करत असलेले हे प्रयत्न नक्कीच कौतुकास्पद म्हणावे लागतील.